आज महाराष्ट्रात हिंदी मराठी हा वाद पुन्हा एकदा विकोपाला गेला आहे, ज्यामुळे राज्यामध्ये भाषावादाची परिस्थिती पुन्हा निर्माण होत आहे. हिंदी नक्की राज्यभाषा की राष्ट्रभाषा हा प्रश्न सर्वांना परत पडत आहे. ह्यावर आता आपण करूया एक सविस्तर चर्चा. नमस्कार, मी तनया, आपण पाहत आहात Thalakvarta. आज भारतात 43.30% हिंदी भाषा वापरली जाते, तर 6.90% मराठी, तर 8% बंगाली भाषा वापरली जाते. आज भारतात 53 कोटी हिंदी भाषेचा वापर करतात. 14 सप्टेंबर रोजी हिंदीला भारताची राजभाषा म्हणून स्वीकारण्यात आले होते. ह्या अनुषंगाने 14 सप्टेंबरला हिंदी दिवस हा भारतभर साजरा केला जातो. पण नकळत आज लोक राजभाषा आणि राष्ट्रभाषा ह्यात गल्लत करताना दिसून येतात. सर्वात आधी आपण समजून घेऊया राजभाषा आणि राष्ट्रभाषा ह्यातला फरक. राजभाषा म्हणजेच सरकारी कामकाजाची भाषा आणि राष्ट्रभाषा म्हणजेच ज्या भाषेचा उपयोग सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक कार्यांमध्ये केला जातो. अनेक प्रदेशात हिंदी भाषेची सक्ती खूप प्रकर्षाने पाहिली जाते. हिंदी भाषा समृद्ध आहेच, तसेच महत्वाची पण आहे, पण तिची सक्ती करणे किती योग्य आहे? शैक्षणिक पातळीवर हिंदीचा अतिरेकी आग्रह केला गेला आहे. केंद्र सरकारच्या अनेक कार्यालयात, ज्यामुळे कधी कधी इंग्रजी किंवा प्रादेशिक भाषा वापरणाऱ्यांवर अप्रत्यक्ष दबाव येतो. हिंदीच्या सक्तीमुळे तमिळ, तेलुगू, मराठी, बंगाली ह्या सगळ्या भाषांची पुढच्या पिढीमध्ये उपेक्षा होऊ शकते. भारतीय संविधान प्रादेशिक भाषांना मान्यता देते. त्यामुळेच हिंदीची सक्ती जर आपण केली तर आपण भारतीय संविधानाच्या भावनेविरुद्ध जातो. त्यामुळे आपण भारतीय प्रादेशिक आणि राजभाषा ह्या दोघांचा मान ठेवत प्रत्येक भाषेला तिचा अधिकार देऊन तिचा मान ठेवणं हे आज काळाची गरज आहे. तुम्हाला या भाषा सक्तीविषयी काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.